मित्रांनो, अनेक वेळा दिवाणी दाव्यास त्या दाव्यामध्ये आवश्यक ते पक्षकार समाविष्ट केलेले नसल्याने प्रतिवादी हरकत घेतात, तर कधीकधी असे दावे कोर्टातर्फे काढून देखील टाकले जाऊ शकतात. मग एखाद्या दिवाणी दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणून कोण कोण पक्षकार असावेत हे देखील दावा दाखल करण्याअगोदर आपणास माहिती असणे गरजेचे आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाव्यामध्ये पक्षकार कोण असावेत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे त्या दाव्यामध्ये ते पक्षकार का असावेत या महत्त्वाच्या बाबींविषयी माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचप्रमाणे तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, दाव्यामधील पक्षकार कोण असावेत हे समजून घेण्याअगोदर आपण हे लक्षात घेतले पाहिजे की दाव्यामध्ये आवश्यक पक्षकार कोण असतात. बघा, व्याख्या जर पाहिली तर आवश्यक पक्षकार म्हणजेच नेसेसरी पार्टी, म्हणजे असा पक्षकार किंवा असे पक्षकार की जे पक्षकार त्या दाव्यामध्ये सामील केले गेले नाहीत तर तो दावा निष्फळ ठरेल. त्यामुळे आवश्यक पक्षकार हे त्या दाव्यामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक मानला जातो. मग आता महत्त्वाचा प्रश्न की दाव्यामध्ये कोणाला पक्षकार करायला हवे. बघा, प्रश्नाचे उत्तर समजून घेण्याअगोदर दाव्यामधील आवश्यक पक्षकार आणि नाममात्र पक्षकार या दोन्ही संकल्पना समजून घेऊयात. दाव्यामधील आवश्यक पक्षकार म्हणजे ज्या पक्षकाराविरुद्ध आपणास दाद मागायची आहे तो पक्षकार, आणि नाममात्र पक्षकार म्हणजे ज्या पक्षकारांविरुद्ध आपणास दाद मागायची नाही परंतु दाव्यामध्ये काही तांत्रिक चूक राहू नये यासाठी आपण एखादा पक्षकार त्या दाव्यामध्ये ॲड करतो, त्यास आपण नाममात्र पक्षकार असे म्हणतो. आता ही गोष्ट आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात, कारण हे दोन्ही प्रकार समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे कायद्यामध्ये त्याचा अंतर्भाव असणे देखील गरजेचे आहे. समजून चालूयात की रमेश आणि सुरेश हे दोघे सख्खे भाऊ आहेत आणि रमेशला सुरेश विरुद्ध वाटपाचा दावा दाखल करण्याचा आहे. अशा परिस्थितीमध्ये सुरेश हा त्या दाव्यामधील आवश्यक पक्षकार आहे. त्याचप्रमाणे त्या सातबारा उतार्यावर रमेशच्या एका बहिणीचे नाव चुकून राहून गेले आहे की जिचे हक्क सोडपत्रक अगोदरच करून घेतलेले होते, परंतु तिचे नाव सातबारा उतार्यामध्ये इतर हक्कात तसेच राहून गेलेले होते. परंतु जरी तिचे हक्क सोडपत्र करून घेतले तरीही तिचे नाव सातबारा उतार्यावर असल्याने एक तांत्रिक चूक त्या दाव्यामध्ये राहून जाऊ नये यासाठी त्या बहिणीचे नाव देखील त्या दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणून लिहिणे आवश्यक आहे, परंतु ती पक्षकार नाममात्र पक्षकार असते. मग आता असा देखील प्रश्न तुमच्या मनात येणे साहजिक आहे की अशा दाव्यामध्ये नाव असल्याने बहीण तिचा हिस्सा कोर्टात क्लेम करू शकते, तर असे होणार नाही, कारण तिने तिच्या त्या प्रॉपर्टीमधील हक्क सोडून दिलेले असतात. त्याचबरोबर तुम्ही त्या दाव्यामध्ये एक मुद्दा असाही लिहू शकता की त्या बहिणीविरुद्ध या वादीला कोणत्याही प्रकारची दाद मागण्याची नसल्याने त्या बहिणीला नाममात्र पक्षकार म्हणून दाव्यामध्ये सामील केलेले आहे. त्यामुळे त्या बहिणीला म्हणजेच त्या प्रतिवादीस दाव्याचे समन्स किंवा नोटीस काढू नये. वाटपाचा दावा सोडला तर इतर सर्व दाव्यांमध्ये पक्षकार हे स्पेसिफिक म्हणजे ठराविकच असतात. जसे की अतिक्रमण काढून मिळण्यासाठीच्या दाव्यात अतिक्रमण करणारी व्यक्ती प्रतिवादी असते. त्याचप्रमाणे रक्कम वसुलीच्या दाव्यामध्ये ज्याच्याकडून आपणास पैसे येणे आहे ती व्यक्ती प्रतिवादी या दाव्यामध्ये आपण ॲड करत असतो. परंतु वाटपाच्या दाव्यामध्ये कदाचित ही परिस्थिती अशीच असेल असे नाही.
कारण वाटपाच्या दाव्यामध्ये प्रतिवादी जर चालाख असेल तर दावा दाखल झाला तर तो प्रतिवादी त्या प्रॉपर्टीच्या विक्रीसाठी कोर्टातर्फे स्टे अथवा मनाई नसेल तर ती प्रॉपर्टी तो प्रतिवादी विकू शकतो आणि त्या दाव्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स म्हणजेच गुंतागुंत निर्माण करू शकतो. त्याचबरोबर वादीस जो नवीन खरेदीदार आहे त्याला देखील आवश्यक पक्षकार म्हणून त्या दाव्यात सामील करावे लागते. आता एकाच व्यक्तीला विक्री झाली तर एकच प्रतिवादी आवश्यक पक्षकार म्हणून ॲड करावे लागेल, परंतु जर समजा त्या प्रतिवादीने ती मिळकत 10 किंवा 20 व्यक्तींना विक्री केली तर त्या सर्व खरेदीदारांना त्या दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणून सामील करावे लागेल, कारण ते त्या दाव्यामध्ये आवश्यक पक्षकार झालेले असतात. आता non joinder of necessary parties या तत्वाची जर त्या दाव्यास बाधा आली तर कोर्ट दावा रिजेक्ट करू शकतात का किंवा तो दावा संपून जाऊ शकतो का? तर नाही. जर समजा असा कोर्टाने non joinder of necessary party असा दाव्यास मुद्दा काढला किंवा प्रतिवादीने तशी हरकत घेतली तर कोर्ट दावा काढून टाकत नाहीत, तर कोर्ट वादीस तसे आवश्यक पक्षकार म्हणून अन्य पार्टीला ॲड करण्याबाबत स्पेसिफिक आदेश करतात आणि वादीने ती पार्टी ॲड केली की दावा पुन्हा सुरळीतरित्या चालतो. त्याचप्रमाणे जर दाव्यामधील एखादा पक्षकार मयत झाला किंवा वाद मिळकतीची तशी विक्री झाली तर वादीने तो दावा दुरुस्त करून ते पक्षकार दाव्यामध्ये ॲड करायचे असतात. म्हणजेच कोणताही दावा दाखल करत असताना त्यामध्ये योग्य ते पक्षकार ॲड करणे तसेच योग्य ते पक्षकार त्या दाव्यामध्ये सामील करून तसा योग्य दावा दाखल करणे हे कायद्याने आवश्यक असते. हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.